हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आपला डेली ब्लॉग शेअर करणार आहे. विशेष असं काहीच नसतं, तुम्हाला माहिती आहे, पण रोज व्हिडिओ बनवते, व्हिडिओ बनवायची सवय झालेली आहे किंवा विशेष असं काय करते तर ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करून नक्की सांगा माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात. ते साधे सिंपल असतात, इंटरेस्टिंग असं काही नसतं, पण तरीसुद्धा रोज व्हिडिओ बनवून काहीतरी दाखवण्याचा मी प्रयत्न करत असते. तर आज सकाळी शाळेत जाण्याआधी देवपूजा आवरून घेतली पटकन लवकर, तर तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. रोज रोज म्हटलं काय स्वयंपाक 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 दाखवायचा, तर मग म्हटलं चला आज सकाळी लवकर जेवण वगैरे बनवून झालं होतं, तयारी झाली होती, सगळं झालं होतं. 6:45ला मी घरातून शिवमला घेऊन निघते. साधारण 2.5 तासाचा प्रवास करून मी त्याला घेऊन शाळेत पोचते. ते का कशासाठी हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा की मी का घरातून रोज बाहेर पडते, शिवमसोबत का शाळेत जाते, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे माझी तयारी वगैरे आटोपलेली होती, देवपूजासुद्धा आटोपलेली होती, टिफिन वगैरे रेडी झालेला होता. आता फक्त घरातून बाहेर पडायचं होतं. तर बघू शकता इथे देवपूजा वगैरे सगळं आटोपलेलं होतं. त्यानंतर मी महाराजांना मुजरा करून घेतला आणि मग आम्ही घरातून बाहेर निघालो. तर घरातून बाहेर पडताना बाहेरचे नजारे तुम्ही बघू शकताय किती सुंदर आहेत, खरंच खूप छान वाटतं. सकाळी जेव्हा तयारी करून घरातून बाहेर पडतो त्यावेळेस हे सगळे नजारे दिसतात, तेव्हा खूप छान वाटतं खरं तर. आजूबाजूला पूर्ण जंगल आहे. जेव्हा आम्ही जातो त्यावेळेस जाताना आजूबाजूला पूर्ण जंगल आहे. त्यानंतर बसमध्ये आज काही एवढी जास्त गर्दी नव्हती, पण नॉर्मली होतीच. PMTने बसने तुम्ही कधी प्रवास केला आहे का हे मला नक्की सांगा. त्यानंतर बघू शकता बाहेर पाऊस चालू आहे, पण तो अजिबातच दिसत नाही आहे. त्यानंतर समोरच्या झाडाला किती सारे आंबे लागलेत, बघितलेत का? बघू शकता बाहेर झालेलं वातावरण वगैरे. तर आज विशेष असं काही झालं नव्हतं, पण आजकाल पुण्यात खूप सुंदर वातावरण आहे बरं का, आणि तुम्ही पुण्यातले असाल तर मला नक्की सांगा. तर त्यानंतर शाळेतून घरी परत येताना शिवमचे बाबा आम्हाला घेण्यासाठी आलेले होते, तर त्यांच्यासोबत निघालो. त्यांची ड्युटी आता तशी चालू आहे, त्यामुळे ते रोज आम्हाला घ्यायला येऊ शकतायत. खरं तर जेव्हा शाळेतून दमून येतो त्यावेळेस असं वाटतं की खरंच कुणीतरी यावं घ्यायला किंवा घरी लवकर पोहोचावं असं वाटतं. ज्यावेळेस ते येतात घ्यायला त्यावेळेस खरंच खूप छान वाटतं. त्यानंतर मग शिवमला आईस्क्रीम खायची होती, पण आमचाही उपवास होता, त्यामुळे मग आईस्क्रीम न खाता बादाम शेक पिला. उपवासाला आईस्क्रीम चालणार नाही, त्यामुळे मग आईस्क्रीम नाही घेतली.
No, no.
तरी ते सांगतो शिवम असं बनवून पाहिजे, तसं बनवून पाहिजे, त्याच्या चॉईसने सगळं सांगतो. त्याला खरं तर कोणातली आईस्क्रीम घ्यायची होती, पण ती आईस्क्रीम नव्हती, त्यामुळे मग त्यानेही तेच घेतलं जे आम्ही घेतलेलं होतं.
맛있지, 맛이.
तर इथे बघू शकताय मी बादाम शेक बनवून रेडी आहे. आणि कदाचित मी शिवमला याआधी पण दिलेला आहे, पण त्याने एवढा इंटरेस्टने खाल्लं नव्हतं, पण यावेळेस आईस्क्रीम वगैरे काही मिळाली नाही, त्यामुळे त्याने आवर्जून आवडीने खाल्लं. टेस्टही त्याला आवडली याची. त्यानंतर घरी आल्यानंतर बघतो तर काय, गरम पाण्याची व्यवस्था बंद झालेली होती, त्याची सोय करायची होती काहीतरी. मग जो प्रॉब्लेम झालेला होता तो सॉल्व करण्यासाठी शिवमचे बाबा बसलेले होते. काही गोष्टी असतात ज्या तुमच्याशिवाय होऊच शकत नाहीत, अशा असतात नाही का, त्यापैकी काही गोष्टी आहेत. तर आल्या आल्या म्हणजे ड्युटी पण करून आलेले होते, त्यानंतर दिवसभर रिक्षा चालवली आणि त्यानंतर घरी आल्यानंतर पण
맛이.
हे काम करून घेतलं आधी आणि मग घरी गेले ते.
गरम पाण्याच्या टाकीमध्ये पाणीच नव्हतं. मग काल आज सकाळी पण गरम पाणी आलं नव्हतं. मला नक्की कळेनाच ते का, पण हा प्रॉब्लेम झाल्यामुळे असं होत होतं. तर घरी आल्यानंतर स्वयंपाकाची माझी पूर्ण तयारी झालेली होती. इथे भेंडी वगैरे कापून रेडी करून घेतलेली होती. त्यानंतर पटापट स्वयंपाक वगैरे आटपून घेतला, कारण देवाला नैवेद्य वगैरे दाखवून आणि त्यानंतर मग मला सगळं काम आवरून परत शिवमचा अभ्यास, त्याची शाळेची बॅग, ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करताना थोडंसं अवघड होतं आहे, कारण आता सवय मोडलेली आहे, शाळेला सुट्ट्या बरेच दिवस होत्या त्यामुळे. तर मी इथे भेंडीची भाजी चपाती करून घेतलेली आहे. चपातीची अजून तयारी करायची आहे, पण इथे भेंडीची भाजी मी रेडी करून घेते. चहा पण घेऊन झालेला आहे. त्यानंतर बघू शकता जेवण रेडी झाल्यानंतर मी मोदकसुद्धा बनवून घेतले. मोदक, देवासाठी छोटीशी पुरी बनवली, भेंडीची भाजी असा नैवेद्य देवाला देऊन घेतला. खरं तर कधी कधी ना आपण स्वतः प्रसन्न असू तर आपल्याला आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी प्रसन्न वाटतात किंवा आपल्या मनात छान विचार असतील तर आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी छानच वाटतात. त्या पद्धतीने होतं कधी कधी. कारण आज खूप घाई गडबड होती, खूप गोष्टी करायच्या होत्या, तरी पण सगळ्या गोष्टी केल्या, एखादी गोष्ट राहिली नाही किंवा छान मॅनेज झालं, या पद्धतीने होतं कधी कधी. तर इथे चंद्रोदयाचा वेळ झालेला होता आणि माझा स्वयंपाक वगैरे रेडी होता, पण आत्ता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे चंद्रोदय दिसतच नाही. तर बघू शकताय माझं सगळं काम आवरून झालं आहे, भांडे झालेले आहेत, इथे बॅग भरून झाल्या आहेत, झोपायची तयारी झालेली आहे. तर चला मैत्रिणींनो, आजचं माझं सगळं काम आवरलेलं आहे. बरा उशीरसुद्धा झालेला आहे, पण म्हटलं आज थोडंसं लवकरच झोपावं, म्हणजे सकाळी लवकर जाग येते. तर चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. पण तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत ते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.